नमस्कार मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी उद्या म्हणजे 16 तारखेला पार पडतं. या मैदानाचे लाईव्ह लॉट काढणे चालू आहे. त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील धोनी आणि लकी, त्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि गेल्या वर्षीचा याच मैदानातील हिंदकेसरी मानकरी सरदार नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 10मध्ये काटाकी लढत होणार. गट क्रमांक 10मध्ये लकी आणि धोनी आणि सरदार या लकी आणि धोनी हा एक पायऱ्या आहे आणि सरदार यांच्यामध्ये लढत पाहायला मिळेल. तर रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 1मध्ये पाहताना दिसेल. तर या मैदानासाठी धोनी आणि लकीला, सरदारला आणि रायफल 8181ला खूप साऱ्या शुभेच्छा. चालत मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.